Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी फार उपयोगी आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोने चांदीविषयीचे अपडेट येत असतात. आजचे सोने चांदीचे भाव तसेच मागील तीन महिन्यांचे प्रमुख तारखेला असलेले सोन्याचे भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. भारत हा सोन्याच्या सर्वात मोठ्या ग्राहकापैकी एक आहे, जो जागतिक वापराच्या अंदाजे एक चतुर्थांश असेल. सोन्यात गुंतवणूक केवळ आर्थिक गरजांसाठीच नाही तर वैयक्तिक गरजांसाठी किंवा व्यावसायिक गरजांसाठीही उपयुक्त आहे. सोन्याच्या दरातील बदल अनेक पैलूंवर अवलंबून असतात. सोन्याच्या दरात सतत बदल घडवून आणणारा एक घटक म्हणजे पुरवठा आहे. पुरवठ्याचे समीकरण बदलले की सोने चांदी यांचाही दर कमी जास्त होत असतो. आता सोन्याच्या चढउताराला कारणीभूत ठरणारा आणखी एक घटक म्हणजे उत्पादन खर्च. सोन्याच्या खाण कंपनींनी त्याच्या उत्पादन खर्चात वाढ केल्यास सोन्याचे दरही वाढतात. सोन्याच्या दरांवर थेट परिणाम करणारे इतर घटक म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध, मागणीत होणारी वाढ, सोन्याचे राखीव उपाय, चलनवाढ, आर्थिक अस्थिरता यांचाही समावेश होतो. आता आपण सोन्याच्या वर्गीकरणानुसार सोन्याचे भाव पाहणार आहोत. आजचे सोन्याचे भाव मागील काही महिन्यांच्या तुलनेत बऱ्याच प्रमाणात वर चढलेले आहे. चौदा कॅरेट एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार सहाशे सत्याहत्तर रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सातशे एकसष्ट रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार नऊशे एकतीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार तीनशे चोवीस रुपये. चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे एकोणसत्तर रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या आजच्या चांदीचे भाव आहेत नव्वद हजार सातशे अठ्ठावन्न रुपये. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे आजचे भाव आहेत नव्वद हजार सातशे अठ्ठावन्न रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत एकोणसत्तर हजार तीनशे चोवीस रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत छप्पन्न हजार सातशे एकसष्ट रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत चौवेचाळीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत नव्वद हजार सातशे अठ्ठावन्न रुपये. मागील तीन महिन्याचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतो. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.